Welcome madam.
नमस्कार सर, मी ज्योतिषाचार्य Srushti More, कोल्हापूर. तुमच्याकडून जे Mahashala जे काही मी शिकलेले आहे, चॅट जीपीटी म्हणजे काय, ऍड नेमकी कशी सोडावी, बोलणं आपलं कसं असावं, ऍड मध्ये नेमके टॉपिक कोणते असावे, कोणते प्रॉम्प्ट कशा पद्धतीने लिहिले पाहिजेत आणि त्याचं उत्तर मला रात्री मी अकरा वाजता लिंक टाकल्यानंतर सकाळी मला दुपारपर्यंत नाईन्टी फाय स्टुडंट मला ग्रुपला जॉईन झालेले आहेत आणि ही सर्वात मोठी आणि खूप छान गोष्ट आहे. हे फक्त Mahashalaच करू शकते आणि तुमचे खरोखर मनापासून आभार आणि धन्यवाद की तुमची शिकवण्याची जी टेक्निक आहे ही खूप सहज, सोपी आणि सुलभ म्हणूया की सगळ्यांना समजेल आणि सगळ्यांनी ग्रोथ करावी अशा पद्धतीचं तुमचं हे टीचिंग मार्गदर्शन खूप खूप सुंदर पद्धतीचं आहे. इतक्या कमी वेळामध्ये आम्ही टीव्हीला सुद्धा जाहिरात टाकून, न्यूज पेपरला टाकून किंवा अनेक माध्यम आम्ही फेसबुक, इन्स्टा वगैरे वापरले, व्हॉट्सअप ग्रुप इतर वेळे वापरले, पण कधीही एवढी अपेक्षेपेक्षा जास्त एकदम एवढी इन्क्वायरी किंवा डायरेक्ट ग्रुपला जॉईन होणं हे सगळ्यात मोठं श्रेय आहे फक्त Mahashalaमुळं. खूप कमी वेळामध्ये ग्रोथ दिलेली आहे फक्त लिंकद्वारे. अजून त्याच्यामध्ये टायटल्स मी टाकलेच नाहीये, पण तेवढ्या लिंकमध्ये जे एक टॉपिक तुम्ही सांगितलं तो टॉपिक टाकला आणि नाईन्टी फाय स्टुडंट जॉईन झाले. हे खरंच Mahashalaमुळे आणि तुमच्यामुळे झालेलं आहे. खूप खूप धन्यवाद आणि असंच खूप चांगलं शिकायला मिळावं आणि तुमची साथ कायम राहावी. Thank you.
शंभर टक्के, शंभर टक्के. बघा, या Srushti More Madam आहेत कोल्हापूरमधून, जोशी ज्योतिष विशारद, वास्तू विशारद आणि अन्य भरपूर काही नॉलेज सर्टिफाय कोर्सेस त्या इतरांसाठी घेतात.
धन्यवाद.
त्या कोर्सला Train The Trainerच्या जॉईन झाल्या आणि अवघ्या दोन दिवसामध्ये त्यांना ग्रुप कसा करायचा, डिस्क्रिप्शन काय लिहायचं, टॅगलाईन काय टाकली पाहिजे, त्या ग्रुपची लिंक इतरांना दिल्यानंतर ते लोक स्वतःहून ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकतील अशी एक प्रॉपर कंटेंट त्यांना चॅट जीपीटी आणि ए आय टूलच्या माध्यमातून जो आमचा एक्सपिरियन्स आहे तो त्याच्यामध्ये दिला. आणि ते प्रॉपर स्टेप बाय स्टेप केल्यानंतर अवघ्या दोन दिवसामध्ये, म्हणजे तसं तर चोवीस तासाचा पण वेळ गेलेला आहे, आणि चोवीस तासामध्ये ऑर्गॅनिकली कोणत्याही सिंगल रुपयाची जाहिरात न करता इतर त्यांचा सोशल मीडियाचे जेवढे वेगवेगळे अकाउंट्स आहेत, फेसबुक असेल, इन्स्टा असेल, युट्यूब असेल किंवा रेग्युलर अकाउंट की जे व्हॉट्सअप आहेत आणि त्यांचे काही जनरल ग्रुप आहेत, इथं त्यांनी तो मेसेज टाकलाय स्वतःहून नाईन्टी फाईव्ह पार्टिसिपंट, ज्याला आपण हंड्रेड Quality लीड्स अचीव्ह करून दिले जाणार आहेत तुम्हाला, म्हणजे तुमच्या ग्रुपला आणून दिले जाणार आहेत Quality लीड्स एका महिन्यामध्ये. हे मी तुम्हाला एक प्रॉमिस केलं होतं. दोन दिवसात तुम्ही ते प्रॉमिस मला बदलायला लावताय का काय असं वाटायला लागलंय की त्याच्यावरती अजून एखादा शून्य द्यावा लागेल कदाचित, की जर दोन दिवसात तुमच्याकडे नाईन्टी फाईव्ह लोक आले असतील तर थर्टी डेज मध्ये किती येऊ शकतात.
बरोबर. हो.
आणि या पद्धतीनं जर तुम्हाला पण क्वालिटीचे लीड्स पाहिजे असतील मित्रांनो, तर समोरच हा सूर्य आहे आणि हा जयद्रथ आहे.
तुम्हालाही Quality लीड पाहिजेतच असतात. आणि मग Train The Trainerचा कोर्स जॉईन केला तर ॲज अ ट्रेनर म्हणून तुमच्याकडे जी निश आहे त्याच्या निशला प्रॉपर आपण एक योग्य न्याय देऊ शकतो. आणि तुमचा कोर्स कोणता करावा हे ठरलेलं जरी नसेल, इथं तुमचा कोर्स कोणता करायचा हे ठरवता येणार आहे. तुमच्याकडे एक स्किल असू द्या, एक, त्याला आपण अनंतामध्ये घेऊन जाऊ शकतो. अगदी अनलिमिटेड कोर्सेस आपण तयार करू शकतो. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, तोही ग्रुप तुम्ही जॉईन करा. त्यासोबत आणखी तुम्हाला माहिती डिटेलमध्ये मिळेल. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.